Hi friends, welcome back to my YouTube channel. तर पप्पा आलेत गावाकडून आणि त्यांच्याजवळ हे आईने तूप पाठवले आणि बरंच काही आणखी सामान पाठवलेलं आहे. हे तूप मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते. मी पण तूप बनवते घरी, पण एवढं परफेक्ट दाणेदार तूप आईच बनवू शकते. 2-3 महिन्यातून एकदा तरी भेटायला येतातच पप्पा आणि येते वेळी काही ना काही घेऊनच येतात. या उन्हाळ्यात माहेरी जायला जमलं नाही, त्यामुळे पप्पाच भेटायला आले आम्हाला. आई पण येत असते, पण आईला यावेळेस जमलंच नाही. हे सगळं तूप दुसऱ्या भांड्यात काढून झाल्यानंतर डब्बा घासून ठेवायचे, कारण तो परत द्यायचे. तर इथे 2 प्रकारचे आंब्याचे लोणचे आहेत. एक माझ्या काकूंनी दिलेले आहे आणि एक आत्यानी दिलेले आहे. दोन्हींची टेस्ट एक नंबरच आहे. तर या बरणीत आहे काळं तिखट. हे तिखट टाकल्यानंतर दुसऱ्या मसाल्याची गरजच लागत नाही भाजीला. आणि ह्या कुरवड्या आहेत. बाकीचे पापड हे सगळे मी डब्यात भरून ठेवले, हेच फक्त भरायचं राहिलं होतं. हे आहेत आमचे पप्पा. मीशोवरती मी एक कुकिंग ॲप्रॉन ऑर्डर केली होती आणि त्याचं शॉर्ट्स बनवायचं होतं म्हणून काहीतरी वेगळं ट्राय करायचं होतं. 3-4 वेळा ट्राय केल्यानंतर शेवटी जमलंच. कुकिंग ॲप्रॉनचा शॉर्ट मी अपलोड केलेला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन चेक करू शकता. तर हे वॉटरप्रूफ ॲप्रॉन आहे आणि यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर पण मिळतील आणि टॅग पण मिळतील वेगवेगळे. शॉर्ट्स काढून झाल्यानंतर मी गहू आणि ज्वारीचं दळण करून ठेवलं, कारण पीठ संपलं होतं आणि हे दळण घेऊन जाणारच होतं, तेवढ्यात पाऊस सुरू झाला. मग विचार केला तोपर्यंत चहा तरी करावं, चहा पिऊन मग जाता येईल आणि तोपर्यंत पाऊस पण कमी होईल. आणि हे मी इथं दळण करून ठेवलं होतं, पण पाऊस काही कमी होतच नव्हता. ही किचनची विंडो आहे आणि त्यातून बाहेर पाहिलं तर एकदम मस्त पाऊस सुरू होता आणि कोकिळेचा पण आवाज येत होता, म्हणून मी गॅलरीमध्ये गेले पाहायला.
आणि इकडे तोपर्यंत चहा उतू गेला. आणि मग काय, सांडलेला चहा पुसून घेतला आणि नंतर मग निवांत चहा पीत बसले. तर ही आहे चिल्ड्रन्स बेडरूम आणि इकडे रागिणीचा ऑनलाईन क्लास सुरू होता. तिला डिस्टर्ब नको करायचं म्हणून मी बाहेर निघून आले. मग पाऊस कमी झाला होता म्हणून मी अगोदर जाऊन दळण घेऊन आले आणि मग स्वयंपाकाची तयारी सुरू केली. आणि इथे मी भाकरी बनवते. रोज संध्याकाळी आम्ही भाकरीच खातो जेवणात आणि सकाळी एक टाइम फक्त चपाती खातो. इंडक्शन आणि गॅसमुळे ओट्यावरती जागा कमी आहे, त्यामुळे मी इकडे साईडला घेऊन भाकरी बनवते. शक्य होईल तेवढा स्वयंपाक मी इंडक्शनवरतीच करते. कधी लाईट गेली किंवा घाई असेल तर मी स्वयंपाक मग गॅसवरती करते. थोडंसं तव्यावरती भाजून घेतल्यानंतर मी इंडक्शनवरती जाळी टाकते आणि त्यावरती भाकरी भाजून घेते, कारण भाकरी छान चुलीवरती भाजल्यासारखी वाटते. हे पहा, भाकरी अशी छान अशी फुगते पण. 4-5 भाकरी करून झाल्यानंतर मी लगेच भाजीची तयारी सुरू केली. गवारच्या शेंगाची भाजी करणार होते मी आज. त्यासाठी मी गवार अगोदरच शिजवून घेतली होती. तर मी इथे एक कांदा, एक टोमॅटो, 3-4 पाकळ्या लसूण, थोडी कोथिंबीर हे सगळं पेस्ट करून घेतले आणि हे सगळं तेलामध्ये चांगलं परतून घेतलं आणि त्यात 1 चमचा काळं तिखट आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि त्यात हे शिजवून घेतलेल्या शेंगा ॲड केल्या आणि ते पण चांगलं परतून घेतलं. त्यात दुसरा कोणताही मसाला मी ॲड केला नाही. आणि त्यानंतर मी 2 चमचे फक्त त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड केलं.
तर ही झाली झटपट आणि चविष्ट भाजी तयार. दुसऱ्या दिवशी आम्ही पण ट्रेंडिंगमध्ये जी रील सुरू आहे हळदीची, ती ट्राय केली. दुसऱ्या ग्लासमध्ये पण आम्ही ही रील ट्राय केली. तर असा होता व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.